आता हा एक वेगळा विषय आहे, परंतु 2004 साली आम्ही सगळ्यांनी एकत्रित निवडणुका लढवल्या होत्या. परंतु 2009 साली लोकसभेच्या वेळी मंडलिक साहेबांच्या विरोधात त्यांना तिकीट द्यायचं आणि तो तिकिटाचा निर्णय पक्षाने राष्ट्रवादीने घेतला होता, परंतु तो निर्णय मी घेतला असं त्यांना सांगण्यात आलं आणि मी त्या संदर्भातला पुढाकार घेतला, कारण की आम्ही 5 वर्ष एकत्र होतो, त्यामुळं मी तसा निर्णय घेणं शक्य नव्हतं. वरूनच तो मेसेज त्या पद्धतीचा आला होता आणि त्यामुळं नंतर मग समज गैरसमज हे वाढत गेले आणि मग त्याचे परिणाम पुढे राजकीय होत गेले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अगदी थेट प्रश्न, munna महाडिकांची मैत्री का तुटली?
आता हा एक वेगळा विषय आहे, परंतु 2004 साली आम्ही सगळ्यांनी एकत्रित निवडणुका लढवल्या होत्या. परंतु 2009 साली लोकसभेच्या वेळी मंडलिक साहेबांच्या विरोधात त्यांना तिकीट द्यायचं आणि तो तिकिटाचा निर्णय पक्षाने राष्ट्रवादीने घेतला होता, परंतु तो निर्णय मी घेतला असं त्यांना सांगण्यात आलं आणि मी त्या संदर्भातला पुढाकार घेतला, कारण की आम्ही 5 वर्ष एकत्र होतो, त्यामुळं मी तसा निर्णय घेणं शक्य नव्हतं. वरूनच तो मेसेज त्या पद्धतीचा आला होता आणि त्यामुळं नंतर मग समज गैरसमज हे वाढत गेले आणि मग त्याचे परिणाम पुढे राजकीय होत गेले.
तुम्ही पाऊल पण नाही टाकलं पुढे?
नाही, 2014ला तो प्रयत्न झाला. हसन मुश्रीफ आमच्या जिल्ह्याचे नेते म्हणून त्यांनी पुढाकार घेतला आणि 2014ला लोकसभेला आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी, महाविकास आघाडी नाही, काँग्रेस राष्ट्रवादी म्हणून त्यांना लोकसभेला पाठिंबा दिला. लोकसभाला माझी मदत, काँग्रेस पक्ष म्हणून आमची मदत त्यांना झाली. परंतु त्यानंतर असंच होतं की पुढं हे व्यवस्थित चालेल, परंतु विधानसभेला ताबडतोब त्यांनी त्यांच्या भावाला भाजपमधून माझ्या विरुद्ध उभं केलं आणि मग ती दरी वाढताना दिसली.
आणि अप्पांना का सोडलं?
हा,
अप्पा महाडिकांना का सोडलं? म्हणजे ते गुरु होते का?
नाही, ते शेवटी फॅमिली एकच आहे, शेवटी त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ही मंडळी सगळी काम करतात.
एक फॅमिलीच कॉमन फ्रेंड असतील ना तुमच्या दोघांमधले, म्हणजे राजकीय असतील आणि वैयक्तिकही असतील, मग तेही असे स्प्लिट झाले असा काही अनुभव?
नाही, बऱ्यापैकी तसं होतं, कारण की शेवटी kolhapur हे शहर लहान आहे आणि अनेक वर्षाचे संबंध असले तरी शेवटी हे राजकीय वैरत्व इथपर्यंत गेलं होतं की मग ते सगळीकडेच त्याचे परिणाम पाहायला मिळाले.
पण मग आता
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.